आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता सुगरण पक्षी आणि चिमणी पक्षी. चिमणी पक्षी आणि सुगरण पक्षी इतर पक्ष्यांना बोलवण्यासाठी गेलेले आहेत. सुगरण पक्षी, चिमणी पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत. सुगरण पक्षी आलेले आहेत. आणि आता सर्व पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत. सुरुवातीला आपण व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की सुगरण पक्षी आणि चिमणी पक्षी आलेले होते आणि ते इतर पक्ष्यांना बोलवण्यासाठी गेलेले होते. आणि आता पक्षी आलेले आहेत चारा खाण्यासाठी. आणि पक्ष्यांचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. पक्ष्यांमध्ये सुद्धा एकमेकाबद्दल खूप प्रेम असतं आणि संकटाच्या काळात ते एकमेकांना मदत करतात. आणि पक्षी चारा खात आहेत आणि असे क्षण पाहून मनाला खूप खूप आनंद होतो. आता पक्षी उडून गेलेले आहेत, तर ही ही जी जागा आहे चारा ठेवलेली ती ती खूप उदास दिसत आहे, कारण ते पक्षीच नाहीत ना. आपल्या जीवनात सुद्धा असंच असतं. चार भिंती म्हणजे घर नसतं. घरात जर माणसं असतील आणि एकमेकाबद्दल जर प्रेम आपुलकी असेल तरच घराला घरपण येतं. आणि पक्षी आता यायला चालू झालेले आहेत आणि आता खूप प्रसन्न वाटत आहेत पक्षी आलेले आहेत तर. पक्ष्यां पक्ष्यांमध्ये एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. असं म्हटलं जातं की पक्ष्यांवर जर आपण प्रेम लावलं तर ते कधीही साथ सोडत नाहीत आणि पक्षी हे विश्वासाने येतात.
तर पक्षी उडून गेलेले आहेत. तर बघूया पक्षी येतात का ते. तर पक्षी यायला चालू झालेले आहेत आणि पक्षी आनंदाने चारा खात आहेत. पिवळ्या कलरच्या ज्या चिमण्या आहेत ना त्यां त्यांना सुगरण पक्षी असे म्हणतात. तर इतर पक्षी उडून गेलेले आहेत, मात्र सुगरण पक्षी एकटेच आहेत. आणि आपल्या जीवनात सुद्धा असं असतं की कोणी साथ दिली नाही तर आपली स्वतःची साथ आपण स्वतः देत असतो, त्यावेळेस आपल्याला यश नक्कीच मिळतं. कोणी साथ देऊ अगर न देऊ, आपण आपले प्रयत्न चालू ठेवायचे, यश नक्कीच मिळतं. आणि आपल्याला ज्यावेळेस यश मिळतं ना त्यावेळेस आपल्याला जे मदत करत नव्हते ते सुद्धा आपल्याला मदत करतात आपले प्रयत्न पाहून. त्यामुळे सुरुवात ही आपल्यापासूनच झाली पाहिजे. कोणी जरी संकटाच्या काळात मदत करत नसतील तरीसुद्धा आपण स्वतःची मदत स्वतः ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला यश मिळतं. कारण ज्यावेळेस आपण संकटामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला नवीन अनुभव मिळत असतो, नवीन नवीन अनुभव आपल्याला मिळत जातात आणि अनुभवातूनच आपल्याला समजतं की कोण आपला आणि कोण परकं. या सर्व गोष्टीची जाणीव आपल्याला संकटाच्या काळात कळते. आणि संकटाच्या काळात ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे त्यांना सुद्धा संकटाच्या काळात मदत करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यांनी आपल्याला संकटाच्या काळात मदत केलेली असते. आणि पक्ष्यांमध्ये हीच मदतीची भावना दिसून येते, एकमेकाबद् एकमेकाला मदत करणं. पक्षी चारा खात आहेत आनंदाने.
आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं की पक्ष्यांचं एकमेकावर किती प्रेम असतं. पक्षी हे एकमेकांची साथ कधीही सोडत नाहीत, एकमेकांना संकटाच्या काळात मदत करतात.